Dharashiv जिल्ह्यासह राज्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की महाराष्ट्र राज्य शिक्षक समन्वय समितीच्या वतीनं उद्या दिनांक 25 सप्टेंबर रोजी सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांच्या, विद्यार्थ्यांच्या व शाळांच्या विविध प्रश्नासाठी भव्य मोर्चा आंदोलन करण्यात येणार आहे. या भव्य मोर्चासाठी उद्या शाळा बंद ठेवून, म्हणजे सर्व शिक्षकांनी किरकोळ रजेचा अर्ज देऊन या मोर्चासाठी उपस्थित राहायचं आहे. प्रामुख्यानं विद्यार्थ्यांचे गणवेश असतील, 10, 20, 30ची आश्वासित योजना असेल, जुनी पेन्शन योजना असेल, शिक्षकांना दिली जाणारी अशैक्षणिक कामं असतील, त्याचप्रमाणे 15 मार्च 2024 रोजी संच मान्यतेच्या बाबतीमध्ये जो शासन निर्णय काढलेला आहे तो अन्यायकारक शासन निर्णय रद्द करणं, अशा विविध प्रश्नासाठी उद्या संपूर्ण राज्यामध्ये विराट मोर्चे आयोजित करण्यात आलेले आहेत. तरी राज्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी उद्या किरकोळ रजा देऊन या भव्य दिव्य अशा मोर्चामध्ये सहभागी व्हावं ही नम्र विनंती.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.